नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या मित्रांच्यासाठी, जी मुलं एजबार झालेली होती त्यांच्यासाठी अतिशय आनंददायी बातमी आहे की त्यांना आता वय वाढ या ठिकाणी मिळालेली आहे. आणि ही अधिकृत वयवाढची जी काही नोटिफिकेशन आहे ती नोटिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. महा D G I P R कडून हे प्रकाशित झालेलं आहे आणि इथं म्हणलेलं आहे बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे पंधरा हजार पदांची भरती या दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये होणार आहे. आणि या आता जी भरती येऊ घातलेली आहे शंभर टक्के या ठिकाणी मित्रांनो शंभर टक्के मान्यता मिळालेली आहे आणि शंभर टक्के पदभरती या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे ही पंधरा हजारच्या पंधरा हजार पदं भरली जाणार आहेत. आणि यामध्ये आता काय म्हणलेलं आहे बघा की सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदांची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे व भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो दोन हजार बावीस बघा या ठिकाणी दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये जी मुलं एजबार झालेली आहेत अशा एजबार झालेल्या मुलांना या ठिकाणी आता येणाऱ्या भरती म्हणजे म्हणजे ही जी काही पंधरा हजार पदांची भरती होणार आहे या पंधरा हजार पदांच्या भरतीमध्ये त्यांना सहभागी होता येणार आहे. सपोज जर का पोलीस भरतीचं वय पंचवीस वर्ष असेल ओपनला आणि जर पंचवीस वर्ष तुम्हाला दोन हजार बावीसला झालेले असतील पूर्ण, तरी सुद्धा तुम्ही आता वय ओलांडून गेला असेल तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता या पंधरा हजार भरतीसाठी. त्यामुळे मित्रांनो ही अतिशय महत्वाची गुड न्यूज तुम्हाला द्यायची होती. त्यामुळं जी मुलं एजबार झालेली आहेत, मी अगोदरही सांगितलेलं होतं की तुम्ही अभ्यास कंटिन्यू करा, अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. मित्रांनो, सरकारचा कुठला निर्णय कधी येईल आपण काही सांगू शकत नाही. जे विद्यार्थी गाफील राहिलेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा संधी आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की कॉम्पिटिशन आता वाढणार आहे, कारण एजबार झालेली जी मुलं आहेत, एजबार झालेली मुलं आहेत ती मुलं सुद्धा आता या भरतीमध्ये उतरणार, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी कॉम्पिटिशन वाढ असल्यामुळं चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, मागच्या टेस्ट सिरीज मधून आपले बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी पोलीस भरती झालेले आहेत, जिल्हा न्यायालयामध्ये भरती झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहू शकता चॅनलवरती जाऊन. आणि जर कुणाला पोलीस भरती टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, महाराष्ट्रामध्ये अतिशय कमी किमतीमध्ये आपण टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करत असतो विथ व्हिडिओ सोल्युशन. त्यामुळे जर तुम्हाला टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तर सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी मेसेज करू शकता. तर मित्रांनो, ही एवढीच तुम्हाला गुड न्यूज या ठिकाणी सांगायची होती.
तर पुन्हा एकदा तुम्ही कामाला लागा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि पोलीस म्हणून तुमचं नाव या ठिकाणी लागून तुमच्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण व्हावे एवढीच इच्छा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.